मुकुंदनगरमधील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते शम्स हाजी समीर खान हे नेहमीच धार्मिक सौहार्द, बंधुभाव आणि समाज एकतेसाठी ओळखले जातात. समाजातील सर्व घटकांना एकत्र आणत ते शहरात ऐक्य, प्रेम आणि मानवतेचा संदेश देण्यासाठी सातत्याने कार्यरत आहेत. त्यांच्या हाच प्रयत्न यंदाच्या जबरदस्त जबरहट दरगाह उरूस सोहळ्यातही पाहायला मिळाला. नगरमध्ये हिंदू-मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या जबरदस्त जबरहट दरगाहचा उरूस उत्साहात संपन्न. नगर शहरातील धार्मिक सौहार्द आणि एकतेचे प्रतीक ठरलेला जबरदस्त जबरहट दरगाहचा उरूस व संदल सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडला. दरवर्षीप्रमाणे यंदाही उरुसानिमित्त शहरातील सर्व समाज घटकांनी एकत्र येत एकतेचा सुंदर संदेश दिला. या सोहळ्याच्या निमित्ताने दरगाह परिसरात हजारो भाविकांनी उपस्थित राहून संदल मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी शहरातील सामाजिक कार्यकर्ते शम्स हाजी समीर खान, माजी नगरसेवक फय्याज शेख आणि सामाजिक कार्यकर्ते खानबाबा यांचा उरूस आयोजक समितीच्या वतीने विशेष सत्कार करून सन्मान करण्यात आला. तसेच शम्स हाजी समीर खान, फय्याज शेख आणि खानबाबा यांच्या वतीने दरगाहवर चादर अर्पण करण्यात आली. उरुसाच्या पारंपरिक कार्यक्रमांबरोबरच यावर्षी विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे समितीच्या वतीने आयोजित Langer Bhandara. या लंगरमध्ये सर्व हिंदू मुस्लिम बांधवांसाठी एकत्र बसून भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. एकतेचा आणि बंधुभावाचा संदेश देणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
साल भी यहाँ पर संदल उर्स का प्रोग्राम किया गया है और यहाँ पर लंगर रखा गया है. इसमें हर साल हिंदू मुस्लिम भाई मिलकर हिस्सा लेते हैं और यहाँ पर उर्स मनाते हैं.
उरूस सोहळ्यात धार्मिक कार्यक्रम, चादर अर्पण तसेच समाजातील विविध घटकांच्या उपस्थितीमुळे दरगाह परिसर भाविकांनी फुलून गेला होता. यावेळी उरूस समितीतील सर्व सदस्य, नगरातील मान्यवर नागरिक आणि विविध क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जबरदस्त जबरहट दरगाहचा हा उरूस पुन्हा एकदा नगरच्या मातीतील हिंदू मुस्लिम ऐक्याची ओळख ठरला. Bureau report, youth media, Ahilyanagar.